गोष्ट ती एकवीस ऑक्टोंबरची. एका बैलानं वाचवला आपल्या मालकाचा जीव. डोंगरालगत गाव असल्यामुळे अचानक त्यांच्यावर एका वाघाने हल्ला केला. जवळच चरत असलेल्या बैलांना मोरे मामावर हल्ला झालेला दिसला. मोरे मामांनी मोरे मामांनी त्यांना वाचवण्यासाठी आरडाओरडा केला, पण आजूबाजूला कोणी नसल्यामुळे त्यांचे स्वतःचे बैल, ठेले बैल त्यांच्यासाठी धावून आले. आपल्या मालकावर कोणीतरी हल्ला केला आणि वाघ त्यांना बैल चरत होते, त्यांना अचानक वाघ दिसला. दिसला आणि ते जीवाची पर्वा न करताना वाघावर तुटून पडले. आपल्या मालकासाठी वाघावर चाल करून गेले आणि आपल्या मालकाचा जीव वाचवला. आणि आपल्या मालकाला वाचवण्यासाठी त्यांनी जीवाची बाजी लावली. वाघाला त्यांनी हुसकावून लावले. वाघ एकदम जोरात पळत सुटला. खरंच बैल म्हणजे बैल. वाघाने मोरे मामांवर सुमसाम असल्याचं पाहून घाव केला आणि छातडावर, पाठीवर पंजाचे घाव केले. मोरे मामाचे खरोखर बैल नसून एक लावलेला जिव्हाळा त्यांनी दाखवला आणि आपल्या मालकासाठी बैल काय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. तो बैल नसून त्यांचा एक शेतकऱ्याचा बैल नसून तो पोटच्या पोरासारखा माणूस शेतकरी जीव लावतो. त्या बैलांनी त्यांना वाघावर अशा प्रकारे तुटून पडला, जीवाची पर्वा न करताना त्यांनी मोरे मामाचा जीव वाचवला. वाघाशी झुंज केली.